प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. असताना एक अतिशय धक्कादायक बातमी अशी की या ताई या ठिकाणी मतदान करायला आलेल्या असताना त्यांच्या नावानं कोणीतरी मतदान अगोदरच करून गेले असा त्यांचा जाहीर आरोप आहे. आपलं नाव?
कल्पना विजय पाटील.
कल्पना ताई, आपण मतदान करायला इथं आल्याच्या नंतर आपल्याला ही कल्पना आली म्हणजे कसं काय?
हो, अगोदर हा ते त्यांनी आता नंबर वगैरे बघूनच कळालं त्यांना. माझं मी यायच्या अगोदर माझ्या नावानं दुसरंच कोणी करून गेलेलं आहे.
हो, ही अतिशय.
हो,
आणि काय निवडणूक अधिकारी काय म्हणतात तुमचं नाव?
ते करून सगळं नंबर वगैरे सगळं सेम आहे, सहीसुद्धा सेम केलं आहे कोणीतरी.
या ठिकाणी अतिशय धक्कादायक अशी माहिती आपल्याला मिळते की
इथं आहे मतदान 2 नंबर रूममध्ये.
BT Gaikwad शाळेमध्ये जे नांदिवली कल्याण पूर्वेतील नांदिवली गावातील BT Gaikwad शाळा आहे, त्या शाळेमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलेला आहे की एक कल्पना पाटील नावाच्या महिला ज्या मतदार आहेत त्या मतदान करायला आलेल्या असताना त्यांच्या नावाने कोणीतरी अगोदरच मतदान करून गेलंय. हे अतिशय धक्कादायक बाब आहे. मतदान अधिकाऱ्याने सुद्धा सांगितलं की या ठिकाणी तुमच्या नावानं अगोदरच या नावाची व्यक्ती मतदान करून गेलेली आहे. अर्थात हा गंभीर मुद्दा आहे आणि याच्यावरती निश्चितच काहीतरी निवडणूक आयोगाकडून कारवाई व्हावी. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.